नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सध्या अमेरिकेमध्ये स्प्रिंग सीझन सुरू आहे आणि सगळीकडे Gardeningची कामे सुरू झाली आहे. आमच्याही घरी आम्ही Landscaping करणाऱ्याला बोलवलं होतं. हे लँडस्केपिंगवाले असा त्यांचा मोठा ट्रक घेऊन येतात. त्यामध्ये त्यांना लागणारी सगळी अवजारे आणि मशीन असतात. आमच्या लँडस्केपरला Aeration करण्यासाठी आज घरी बोलवलं होतं. तसं बघितलं तर वर्षातून आम्ही 2 वेळा Aeration करत असतो, ते म्हणजे मार्च एप्रिल आणि सप्टेंबर ऑक्टोबर. या Aerationमुळे गवत अजून चांगलं वाढतं आणि हिरवंगार होतं. ठरल्याप्रमाणे हा लँडस्केपर आमच्या घरी सकाळीच आला आणि त्यांनी आल्यानंतर अर्ध्या तासातच त्यांनी मशीननी पूर्ण घराच्या समोरच्या आणि मागच्या साईडला सगळीकडे छान असं Aeration करून दिलं. हा आहे आमच्या लँडस्केपरचा असिस्टंट. हा त्याला त्याच्या छोट्या मोठ्या कामामध्ये मदत करत असतो.
हे अशा प्रकारे यांनी Aeration करून दिलं घराच्या पुढच्या साईडला आणि मागच्या साईडलाही, जिथे जिथे असे लॉन आहे त्या सगळ्या जागेवर त्यांनी असं Aeration करून दिलं.
त्यानंतर आमच्या घराच्या मागच्या बाजूला एक मोठं झाड आहे. त्याच्या काही फांद्या कट करायच्या होत्या, त्याही त्याने कट करून दिल्या. त्यानंतर त्यांनी ह्या तोडलेल्या मोठमोठ्या फांद्या छोट छोट्या पीसेसमध्ये कट केल्या. आता हे छोट छोट्या तुकड्यांमध्ये कट केलेले लाकडं आम्ही उन्हाळ्यामध्ये आमच्या बॅकयार्डमध्ये असलेल्या फायर पिटमध्ये जाळण्यासाठी वापरणार. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळी लाकडं तोडून झाल्यानंतर जाताना लॉनवर पडलेला काही कचरा आणि काड्या त्यांनी ब्लोअरनी एकदम छान अशा एका बाजूला केल्या आणि सगळीकडे साफसफाई करून गेले. घराच्या समोरच्या साईडला थोडंसं लॉन अशी विरळ झाली होती आणि काही खड्डेही पडले होते, त्यावर अशी माती टाकून सगळीकडे लेवल करून घेतलं.